विनंती मी करते तुम्हाला, विनंती मी करते तुम्हाला, मम्मी डॅडी, मम्मी डॅडी. ती मुलगी त्या आईच्या गर्भामधून आपल्या बापाला सांगते, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, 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 नका ठार मारू मला जन्माच्या आधी,
नका ठार मारू मला
जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी. ए अचानक भयानक आलं स्वप्न मला पडले,
ए स्वप्न मला पडले, स्वप्न मला पडले,
कानूल काळीज काल इथे धड धडले,
इथे धड धडले, काळीज धड धडले.
त्या आईच्या गर्भातून ती मुलगी काय सांगते की मम्मी उद्या तुम्ही दवाखान्यात जाणार, उद्या तुम्ही गर्भलिंग तपासणी करणार आणि मुलगी असती की मला ठार मारणार. मम्मी मला मारू नको, मला जन्माला येऊ दे, मला हे जग पाहू दे मम्मी, मी शिकून फार मोठी होईल, मला मारू नको मम्मी, मला जन्माला येऊ दे. अचानक भयानक आलं स्वप्न मला पडले,
स्वप्न मला पडले, स्वप्न मला पडले,
कानूल काळीज काल इथे धड धडले,
काळीज धड धडले, काळीज धड धडले,
घाबरून गेले, घाबरून गेले उदरामध्ये, उदरामध्ये, नका ठार मारू मला जन्माच्या आधी,
नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, अहो नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका
आई ग.
आई ग, आई ग, आई ग, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, आता नका ठार मारू मला जन्माच्या आधी. अग मम्मी तुझ्या पोट मला जन्म घेऊ दे ग, हे जन्म घेऊ दे ग, मला जन्म घेऊ दे ग. कशी असती दुनिया ही मला पाहू दे ग,
मला पाहू दे ना, मला पाहू दे ना.
हवी फरक दादाला, हवी फरक दादाला, छोटीशी दिदी, छोटीशी दिदी.
नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी.
विनंती मी जन्माच्या आधी, जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी. या तिसऱ्या कडव्यात ती मुलगी आपल्या वडिलाला काय सांगते की पप्पा मी असा कोणता गुन्हा केलाय, मला तुम्ही का मारताय? अहो मी उद्या चांगल्या नोकरीला लागन, मी तुमचं नाव मोठं करीन, तुमची गावामध्ये मी चांगली इज्जत वाढवीन, मीही तुमच्या वंशाचा दिवा बनल, पण मला मारू नका, मला जन्माला येऊ द्या, मला ही दुनिया बघायची. पप्पा मी तुमचं नाव मोठं करीन, अहो मी तुमच्या वंशाचा दिवा होईल, पण मला मारू नका, मला जन्माला येऊ द्या. म्हणून तिसऱ्या कडव्यात त्या आईच्या गर्भातून ते बाळ सांगत, सांग ना डॅडी गुन्हा काय केला,
गुन्हा काय केला, हो गुन्हा काय केला,
या मम्मीच्या दुधाचा पाना कडू काग झाला,
कडू काय झाला, हो कडू काग झाला.
सारखं सारखं जाऊन करता अंतविधी अंतविधी.
नका ठार मारू मला जन्माच्या आधी,
नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, आ, हो, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी. कारण त्या शेवटच्या कडव्यात ती मुलगी सांगते, पप्पा तुम्हाला वाटत नाही मी जन्माला यावं म्हणून. त्या आईला वाटतं की मी जन्माला यावं, आईच्या पोटी मी जन्म घ्यावं. पप्पा मला का मारताय तुम्ही? अहो मलाही जन्माला येऊ द्या, म्हातारपणची मलाही तुमच्या काठी बनू द्या. पप्पा मला मारू नका. त्या आईला ते लेकरू सांगत की मम्मीला वाटतं की मी जन्माला यावं, पण पप्पाला वाटत नाही मी जन्माला यावं म्हणून. तुम्हाला माहिती आहे वंशाचे दिवे कुठं असतात? धाब्यावर, बारवर, नको त्या ठिकाणी वंशाचे दिवे असतात. पण मुली बिचाऱ्या घराच्या बाहेर नसतात. तुम्ही त्यांना तो अधिकार दिलेला नाही आणि त्या तुमच्या इज्जतीला जपतात. तुम्हाला माहिती आहे आजकाल पन्नास टक्के आई वडील या फक्त मुली सांभाळताय, मुलं त्यांना सांभाळीत नाही. मुलीच्या अंगी फार माया असते. म्हणून शेवटच्या कडव्यात ते बाळ आईच्या गर्भात तुम्हाला काय सांगतंय? माऊलीची माया जगी ठरली आहे थोर,
ठरली आहे थोर, हो, ठरली आहे थोर, हो.
सांग ना हो डॅडी तुम्ही झाला का कठोर?
झाला का कठोर, झाला का कठोर, हो.
सारखं सारखं जाऊन करता, सारखं सारखं जाऊन करता अंतर्विधी, अंतर्विधी.
नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी, नका ठार मारू मला जन्माच्या आधी.
आई गा, आई गा, आई गा, आई गा. नका ठार मारू मला जन्माच्या आधी, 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 नका ठार मारू मला जन्माच्या आधी.